पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशाप्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन.
माझे खूप प्रेम आहे. माझ्या देशातील सर्व गणितज्ञांचा मला अभिमान आहे.
जय भारत, जय गणित.
जय हिंद.
मित्रांनो, आज आपण अतिशय मनोरंजक असा एक खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे गणिती संगीत खुर्ची. आता या खेळाचे नियम समजावून घ्या. नियमाप्रमाणे आपल्याला कृती करायची. या ठिकाणी प्रत्येक खुर्चीवरती दशकाचे स्थान लिहिलेले आहेत, अंकांचे स्थान लिहिलेले आहेत. त्या स्थानावरती जाऊन प्रत्येकाला बसायचं. पण कधी बसायचंय? प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये 0 ते 9 हे अंक आहेत. हे अंक घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी गोल गोलामध्ये पळायचं आहे. जेव्हा ढोल वाजायचा बंद होईल तेव्हा तो विद्यार्थी, 5 विद्यार्थी याच्यावर जाऊन बसतील खुर्चीवरती. ज्यावर जाऊन बसतील त्याप्रमाणे बाकीचे विद्यार्थी समोर येतील आणि त्या ठिकाणी त्या खुर्चीवर बसलेल्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये जो अंक आहे तो अंक काय करतील, वाचन करतील. आणि वाचन केल्यानंतर त्या खुर्चीवर बसलेला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी उठून बाहेर जाईल. त्यानंतर परत पुन्हा एकदा खेळ सुरू होईल. अशा प्रकारे आपला कृती करायची. सर्वांच्या लक्षात आले का? सर्वांच्या लक्षात आलंय? खेळ सुरू करायचा. ओके, जोरात वाजवा सर, जोरात वाजवा ना.
चला बाकीचे विद्यार्थी समोर या, अंक दाखवा समोर, वाचा, वाचन करा. Very good, very good. बाकीचे विद्यार्थी समोर या, बाकीचे विद्यार्थी समोर या. संख्या वाचायची आपल्याला आता. चला वाचा संख्या, सर्वांनी वाचा संख्या लवकर. 14,400, 14,017. Very good. चला उठा, तुम्ही जा खाली. सर ढोल वाजवा. ए खुर्ची नीट कर ना ती, जोरात वाजवा ना सर मोठ्याने. चला या सगळे समोर, वाचा संख्या. Very good. चला सर वाजवा ढोल. चला या समोर, दोघीच राहिल्या ना. चला वाचा बरं संख्या,
91,324.
परत एकदा वाचा.
91,324.
Very good, very good. ठीक आहे.
नमस्कार, माझे नाव पल्लवी लोणकर. आम्ही इयत्ता 8वी मध्ये शिकत आहोत. तुमच्या पुढे आम्ही एक नाटक सादर करणार आहोत. तर महाराष्ट्रात अनेक संतांनी भजन, कीर्तन व नाटक सादर केले. लेखक लेखिकींनी आपल्याला खूप मराठी निर्मिती साहित्य निर्मितीची माहिती केली व अशाच प्रकारे आपल्याला ही मराठी निर्मिती साहित्याची आम्ही एक नाटक तुमच्या पुढे सादर करत आहोत. तर हे नाटक मोबाईलमुळे काय दुष्परिणाम होतात हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर हे नाटक आम्ही तुमच्या पुढे सादर करणार आहोत.
बाहेर किती पाऊस चाललाय, जनावरांना खायला आणाय पाहिजे. यशा, तू जातो का जनावरांना खायला आणाय?
नाही नाही, मला लय आळस आहे.
मी जातो. यशा, तू उलटी धरली.
हा हा.
चालेल, मीच जातो. पाऊस येतोय म्हणून मी मोबाईल इथे ठेवतो.
थांब मरू द्या मोबाईल.
बस काय काय
या ना इकडे घरी या ना.
आलो.
सम्या कुठं आहे रे?
हॅलो, अरे इकडं पाणी करते.
काय करतो?
म्हशी चारितो.
इकडे ना घरी.
हा, आलो आलो.
हे आज आपल्या दहावीचा निकाल आहे.
हा रे.
तुला किती?
अरे मला 96 आहे.
मला 94
मला 92 आहे.
आहे. माझा दुसरा नंबर आहे.
अरे दहावीत मा पहिला आहे.
माझा तिसरा आहे दहावीत.
थांबा.
बरं झालं आपण पास झालो.
अरे तुला
मला 45 पडले.
तुम्हाला किती पडले?
मला 96 आहे दहावीत पहिला.
मावा मला 94 आहे मला.
मला 92 आहे.
बघा मला दहावीत दुसरा नंबर आला म्हणून मला मोबाईल घेतला नाही, चेन घेतली.
मला गाड्या घातलंय.
मला पान केलं.
तुम्हाला काय केलं?
अरे आमची परिस्थिती नाही तशी.
जाऊ दे मरू दे, आपण पुण्याला ऍडमिशन घेऊ.
बरं जा आता पुण्याला ऍडमिशन घेऊ आपण.
चला. पबजी खेळ.
फ्री फायर खेळू.
मध्ये रे, मध्ये या.
ए, मार मार मार.
बंद आहे.
अरे पुढं बघ ना रावल्या.
बघ यार, मार मार.
हा, थांब थांब.
अरे रावल्याला मारलं बरं का.
चला.
अरे तुम्ही गेम नका खेळू.
रावले यार, तुझी गाडी पडली. मार मार मार.
तू गप ग, आमचा आता डाव चालू झालाय.
आम्ही काही करीन,
अरे आपण अभ्यासाला आलोच नाही ते.
तू गप.
आम्ही काही पण करीन.
अरे बघ ना गोंड्या पुढं.
अरे मार मार. जाऊ दे मरू दे, आपण ना पार्टी करू. माझ्या बापाच्या मोबाईलवर ना गुगल पे, आपण पार्टी करू. चला चला चला.
पुढे या रे, पुढे या.
टीव्ही पिऊ आता आपण.
कुठं चालले तुम्ही?
आम्ही चाललो पार्टी करा.
अरे पार्टी कशा करता इथे? आता आपण अभ्यास करायला आलोच नाही ते.
तू गप ग, चल रे अशा पार्टी करू आपण.
तू काय?
फर्स्ट टर्मची आपली परीक्षा झाली, तुम्हाला किती मार्क पडले?
मला तुला किती पडले?
मला 96 मार्क पडले.
तुला?
मला 92 पडले. तुम्हाला किती पडले?
मला 46.
तुला?
मला 48.
तुला रे?
मला 42.
तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही पबजी खेळत होते, फ्री फायर खेळत होते, तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं की खेळू नका म्हणून अभ्यास करा, तुम्ही ऐकलंच नाही माझं.
पास तर झालो ना आम्ही 12वी.
पुढच्या आज परीक्षा आहे. चला रे, चला.
चल रे.
हाय हाय, कसे आहात तुम्ही?
हाय मग.
बरं, मजेत आहे. हा, ते मुलं तुम्हाला काय विचारत होते? ते म्हणत होते की तुम्हाला दहावीत किती, बारावीत किती मार्क पडले?
किती पडले?
मला 96 मार्क पडले.
तुला अभिनंदन तुमचं.
मला 92 पडले. Thank you.
तर तुम्ही अशीच प्रगती करत राहा. आता आम्ही MBBS last इयरला आहे, तुम्ही पण अशाच प्रगती करत राहा.
मी आता इंजिनियर होणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन.
Thank you. तर जाऊ आता, बाय.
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 अयो समय, माझ्या छातीतलं कसं राहते.
काय झालं रे यशा तुला?
अयो,
ए, काय झालं यशाला? ए, काय यशा, उठ ना.
यश उठ ना, यश उठ ना, ए उठ ना, ए उठ ना. ए त्याच्या घरच्याला फोन कर ना. ए यश उठ ना, ए यश उठ.
हॅलो.
हा हॅलो.
यशच्या घरचे का?
हा.
यशला इथं चक्कर आली, तुम्ही येता का?
हा हा, कुठे तुम्ही?
सिंहगड रोडला.
ए यश उठ ना,
हा आलो.
यश उठ ना.
ए यश उठ ना.
डॉक्टर डॉक्टर प्लीज चला.
हा मोबाईल पाहत होता का?
हो.
किती वेळ पाहायचा?
दिवसभर.
काय पाहायचं मोबाईल मध्ये?
Free fire.
तुम्ही पण पाहत होते का?
हो.
घरची परिस्थिती कशी याची?
गरीब आहे.
याला हृदयविकाराचा आजार झालेला, झटका आलाय, याचा विषय संपलाय.
अयो, काय
हो.
रावला यश भारी होता रे. ए, यश उठ ना, मग पार्टी
उठ ना.
यशा, आम्हाला सोडून का गेला तू?
करू.
यशा उठ ना.
यशा.
तुम्हाला समजलं असेल मोबाईलमुळे कोणता दुष्परिणाम होतो. तर हा तुम्ही मोबाईल वापरू नका. काही जर मुलं आपल्या विद्यालयातील मुलं जो घरच्यांना फसवून शाळेत मोबाईल आणतात, तर हे तुम्ही करू नका. मोबाईल वापरण्यापेक्षा जास्त अभ्यास करा, हीच आमची नम्र विनंती. व मराठी भाषेतून आपल्याला हेच कळतं, मराठी निर्मितीपासून हेच कळतं की आपण चांगल्या गोष्टीकडे गेलो पाहिजे. तर ही आमची एवढीच नम्र विनंती आहे की तुम्ही जास्त अभ्यास करा, खूप मोठे व्हा व मोबाईल वापरू नका. धन्यवाद.
ते जमा पहिलं करून घ्यायचं, तुझ्या हातात ते ठेवून घ्यायचं, मग हे वाटायचं. हे बोलून नाही काय काही. ते पहिले सांगायचं सगळ्यांना आणि मगच जमा करायची. सगळ्यांची एक एक पाळी झाली का सांगायची आणि मग जमा करायचं, मग पुढचं द्यायचं. तसं नाही द्यायचं.
प्रथम स्थान आले. समानार्थी. हा, समानार्थी शब्द करायचा बरं का इथं. इथं काय तुझं?
माझं सर, माझं सर, माझं माझं सर येईन ना ते जागा नाही तर टाका ना ते.
हा, धनवान व्यक्ती समाजात असतात. मग इथं काय येईल? श्रीमंत व्यक्ती समाजात असतात. इथं काय? रयते.
करायची काय म्हणतात ते विचार तिथं टाकू टाकू.
बालिका. ती बालिका.
तिला सांगा हे बरोबर सांगा.
मंडपात. हा? सर्वांच्या हातात.
पोटावर मारणे.
तोंडाला पाणी पुसणे, तोंडाला पाणी पुसणे, तोंडाचे लागणे, तोंडाला पाणी पळणे,
क्रियापदे इकडं लक्ष दे.
शून्य दर्शवितो. निळे मणी धन संख्या असे म्हणतात व लाल मण्याला ऋण संख्या असे म्हणतात. दर्शवितो.
हे वाला काय दिला तो हा सांगा चांगला आहे. ही एक मणिमाळ आहे. हा
आवाजाला.
तुम्हाला ऐकल्या फक्त.
Y N 5 नाही का, तेव्हा 1 + 3 म्हणलं 3 1 1
2, 3, 1 3 1 प्लस y plus 5. Minus 3, x minus 3 म्हणलं का 1 2 3, एक्स मायनस 3 आणि वाय वाय समजा वाय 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 प्लस 5, तर इथं 1 2 3 आणि 1 2 3 4 5 इथं होत राहील.
प्लस आणि मायनस आणि ते वाय आणि एक्स.
हां. हां, आणि तुम्हाला बोललो वाय वाय मायनस 3 आणि वाय.
मागं सारखं सांगितलं कोणा सांगितलं हे कुठं टाकणार आहे? तुला काय लक्ष देतं का नाही काय? तेच प्रत्येक वेळेस तेच सांगा, एकदा लक्षात आलं म्हणजे कळायला पाहिजे ना. त्यांना इथं जागा ठेवू नको टाकायला, मागे सरक.
चौदा किती?
तुम्हाला काय अडचण आहे? तिथं तळाचा प्रश्न आहे ना. आणि त्याचं काय नाही.